सटाणा येथील भाक्षी रोड लगत असलेल्या सागर कॉलनी येथे भाक्षी ग्रामपंचायतची कोणतीही लेखी परवानगी न घेता घराच्या छतावर सुरू असलेले विनापरवानगी मोबाईल टॉवरचे काम तात्काळ थांबवण्यासाठी भाक्षीचे भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश गोडे, लोकनियुक्त सरपंच चेतन वणीस, देवेंद्र पवार, दिलीप खैरनार यांच्यासह परिसरातील नागरिकांनी तहसीलच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या दिल्याने बागलाणचे उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे व तहसीलदार कैलास चावडे यांनी सदरचे काम तात्काळ थांबवावे असे आदेश दिले. भाक्षी रोडलगत असलेल्या सागर कॉलनी येथे एका घराच्या छतावर भाक्षी ग्रामपंचायतची कोणतीही लेखी परवानगी न घेता परस्पर मोबाईल टॉवरचे काम चालू होते. ही गोष्ट परिसरातील नागरिकांना समजताच त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन ग्रामपंचायतने काम थांबवण्यासाठी साकडे घातले. लोकनियुक्त सरपंच चेतन वणीस व त्यांच्या पूर्ण सदस्यांनी याबाबतची तक्रार बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांच्याकडे केली होती. तरीही सदर टॉवरचे काम सुरूच असल्याने तेथील नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली. भाक्षीचे लोकनियुक्त सरपंच चेतन वणीस, सामाजिक कार्यकर्ते राकेश घोडे, भाक्षी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व सागर कॉलनी, शरदनगर, रामनगर व फुलेनगर येथील नागरिकांनी याबाबत तहसीलदार कैलास चावडे यांच्याकडे धाव घेऊन काम थांबवण्यासाठी साकडे घातले. त्या चर्चेत समाधानकारक तोडगा न निघाल्याने सर्व नागरिकांनी तहसीलच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला. बागलाणचे उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे व तहसीलदार कैलास चावडे यांनी सदर नागरिकांच्या भावना समजून घेतल्या. सरपंच चेतन वणीस यांनी आक्रमक भूमिका घेत काम थांबवल्याशिवाय आम्ही रस्त्यावरच ठिय्या मांडू अशी भूमिका घेतल्याने अखेर तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी तात्काळ भाक्षीचे तलाठी यांना सदरचे काम थांबवण्याच्या सूचना केल्याने उपस्थित नागरिकांनी ठिय्या आंदोलन मागे घेतले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.